जेव्हा तारीख असायची आणि तो एक बोलतात ना, मनात उत्सव असायचा त्यांच्या येण्याचा आणि आता होईन सुटेन, त्याचा मी वर्णन तुम्हाला शब्दाने बोलू शकत नाही. पण आता ते आल्यानंतर तर पूर्ण पूर्ण माझ्यासाठी जग वेगळा आणि माझ्यासाठी माझे गवळी साहेब आले, तो जगापेक्षा माझा आनंद मोठा आहे.
मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, navratra उत्सवाच्या प्रत्येकाला हार्दिक शुभेच्छा. आणि मी आलेलो आहे मुंबईमधल्या आपल्या या दगडी चाळीमध्ये. दगडी चाळ म्हटलं तर डॅडी अर्थात अरुण गुलाब गवळी अर्थात डॅडी. तर आज डॅडींच्या देवीला आलो आहे आणि आज बघतोय मी इकडे सर्वत्र लाईट बीट्स आणि भरपूर मस्त असा सुरेख देखावा मी तुम्हाला दाखवतोय. तर आता इथून मी व्हिडिओची सुरुवात करतोय आणि ह्या वेळेला navratra उत्सवामध्ये आपण आपल्याला देवीचं रूप बघूया कसं आहे. तर चला जाऊया. बॅनर लागलेले आहेत आणि हा दगडी चाळीच्या आईचा दरबार. फायनली मित्रांनो, दगडी चाळ शंभो. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि बहुतेक अजून थोडंसं काम बाकी आहे वाटतं, त्यामुळे रेलिंग लावले आहेत. आता इथून आपण आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, दगडी चाळ.
फायनली मित्रांनो, आपण आता जाऊया आतमध्ये आणि बघूया आतमधलं वातावरण काय आहे ते. आणि आपण बघतोय अजून थोडंसं पहिलाच दिवस असल्यामुळे थोडंसं काम पेंडिंग आहे, ते आता प्रत्येक जण करतात आहे. आणि आपण आता आतमध्ये आलोय. मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या दगडी चाळीमध्ये. दगडी चाळीमध्ये आल्याच्या नंतर हो मित्रांनो, पहिला दिवस असल्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे, तरी पण भक्तांचा काही उत्साह काही कमी नाही आहे. तर आपण बघतोय प्रत्येक जण मुलं खेळतात आहे, प्रत्येक भाविक जण येतात आहे, पाया पडतात आहे. आणि का मित्रांनो, मी दगडी चाळीमध्ये आलो, आई माऊलीचं दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर माझ्या बरोबर आहे मम्मी, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मम्मी. मम्मी नमस्कार.
नमस्ते.
मम्मी, ह्या वेळेला त्या आईने ऐकलं आणि डॅडी आले. सगळ्यात महत्वाचं, ह्या navratra उत्सवाबद्दल पहिलं काय बोलताय?
navratra उत्सव हे तर ही जगाची जननी आहे आणि सर्वाची आई आहे. तर navratra हे आमच्या इथे आज 53 वर्षे झाली आहे आणि हा आमच्या इथला उत्सव जसा उत्सव ना दरवर्षी वर्षी वाढत चालला, म्हणजे भक्तिमय झाला, आनंदाचे वातावरण आणि एकदम इथला आनंद म्हणजे काय, एकदम शांतता, शांतता म्हणजे भक्तीची हा. आणि सर्वात जास्त आनंद म्हणजे जे माझे गवळी साहेब आले तर तो मातेच्या कृपेने आशीर्वादाने तो आनंद तर कुठेच समावू शकत नाही, एवढा मोठा आनंद आहे. आणि आता ह्या वर्षी त्या उत्सवाला पुष्कळ पुष्कळ मोठी गती भेटली,
बोल
आनंदाचा पारा नाही असं म्हणजे सांगायचं आहे.
मम्मी, तुमच्या मी प्रत्येक एक मुलाखतीत बघतो की इथे जात भेद धर्म पंथ काय नाही आहे. श्रीकृष्ण भगवंताची एक लीला आहे आपल्या परिवारावरती आणि त्याचबरोबर आई जगदंबेचा पण एक आशीर्वाद आहे. पण येणारी प्रत्येक संकट तुमच्या मुलाखती मी जेवढ्या बघितल्या आहेत तेवढ्या आतापर्यंत जेवढी आलेली संकट त्या आई जगदंबेनी पदरात टाकून आज त्याचं म्हणतात ना एक सोनं केलंय या सगळ्या गोष्टीचं, त्याबद्दल काय बोलताय?
भगवंत हा कधी बी आपल्याला जो मानव जन्म देतो त्या जन्मात मानव काय करतो, त्याच्या कर्मधर्माने कसा वागतो आणि शेवटी भगवंत भक्ताची एक परीक्षा घेतो, कसोटी घेतो. आम्ही भक्तीमध्ये हे समजून चुकलं आहे का भगवंताची लीला आहे आणि भगवंताने सतत त्याची आम्हाला प्रेरणा दिली, शक्ती दिली आणि सहनशीलता स्ट्रॉंग बनवलं. आणि कृष्ण भगवंताचीच ही माया आहे. कृष्ण भगवंताच्या कृपेने ह्या मायातून आपण पार कसं व्हायचं, पहिले तिरी कसं जायचं, तर कृष्ण भगवंताच्या शरण जाणे ही महामाया आपल्याला त्याच्यातून पार करू शकते.
खरं खरं.
आणि संकट हे तर मानवाला येतच असतात, कोण ना कोण आपल्याला संकट देत असतं, ह्या जगामध्ये त्रास देत असतं. म्हणजे तेच घडलं आमच्या गवळी साहेबांबरोबर. ते त्यांच्यावर बोलतात ना षडयंत्र खेळल्या गेले, खोटं नाटक केल्या गेलं आणि शेवटी भगवंत कुठेतरी चांगलाच करतो.
येस.
आणि मातेची पुष्कळ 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 कृपा आहे, हीच आईची कृपा.
मम्मी, मला एक आता एक आवर्जून तो एक प्रश्न विचारायचा आहे. डॅडी आले, कसं वाटतंय तुम्हाला?
हेच ना, मी माझ्या जेव्हा मी त्या जेव्हा जेव्हा मी एवढ्या 17-18 वर्षात, 17 वर्षात जेव्हा तारीख असायची आणि तो एक बोलतात ना मनात उत्सव असायचा त्यांच्या येण्याचा आणि आता होईन सुटेन, त्याचा मी वर्णन तुम्हाला शब्दाने बोलू शकत नाही, ती आतुरता मी बोलू शकत नाही. तर सतत सतत तिथे मन नाही झालं तर पुन्हा तो मन रडायचा, चुपचाप आतल्या आत गिळून टाकायचं. पण आता ते आल्यानंतर तर पूर्ण पूर्ण माझ्यासाठी जग वेगळा आणि माझ्यासाठी माझे गवळी साहेब आले तो जगापेक्षा माझा आनंद मोठा आहे.
मित्रांनो, आपल्याला आशाताई अर्थात मम्मी भेटलेल्या, आपण त्यांच्याशी दोन गोष्टी बोललो. डॅडी आले तर त्यांना कसं वाटलं आणि ह्या वेळेला डॅडींबरोबर असणारा जो navratra उत्सव आहे तो खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी म्हणतात ना खूप चैतन्य आणि आनंदाचं वातावरण झालं आहे आणि त्या संदर्भातच आपण त्यांच्याशी बोललो. तर मित्रांनो, आता आपण इथून आता जायचं आपल्याला दुसरीकडे, आपण तिकडे पण जाऊया. तर चला जाऊया.
आहेत मंडळाचे अध्यक्ष, बरोबर ना? तर फायनली मित्रांनो, आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत मंडळाचे खजिनदार उर्फ मिलिंद मिलिंद बिरजे सर.
मिलिंद श्याम बिरजे.
तर आता ते आपल्याला मंडळाची माहिती सांगणार आहे. सर, तुम्ही सांगू शकता.
आपण बघतोय जसे शुक्रवारी शनिवार येतोय तसा एक navratra उत्सवाचा जो आपला एक ट्रेंड आहे, सध्या आपण ट्रेंडच बोलू शकतो, कारण का सोशल मीडिया आल्यामुळे ना भरपूर अशा काही गोष्टी आपल्याला आत्ता आत्ता कळायला लागल्या. 1973 पासून गच्चीवरती या देवीची झालेली स्थापना ते 2025 मध्ये ह्या उत्सव काळामध्ये मंडळाने प्रत्येक कार्यकर्त्यांनी खूप उन्हाळे पावसाळे बघितलेत. पण येणारा भाविक त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलता? कारण का गर्दीचं मॅनेजमेंट, कारण का आत्ताच नुकताच आपला गणेश उत्सव होऊन गेलाय, गणेशोत्सवामध्ये असणारं ते चेंगराचेंगरीचं मॅनेजमेंट दगडी चाळीमध्ये आपल्याला दिसेल का त्याचं?
आम्ही यासाठी डेकोरेशन, जेव्हा डेकोरेशन हा जो केला आहे, त्या डेकोरेशनला असं आम्ही ओपन पेज ठेवलेलं आहे की कार्यकर्त्यांनी एखाद्याला जर देवीच्या पायापर्यंत जरी जायचं नसेल तरी त्यांनी दुरून दर्शन घ्यायचं असेल तरी त्यासाठी आम्ही पेज ठेवलेली आहे. आणि इकडे येऊन तुम्ही बघाल तर अजिबात आमचा कार्यकर्ता फक्त शांत उभा राहून गर्दीवरती नियंत्रण ठेवत असतो, लक्ष ठेवत असतो. कुठच्याही भाविकाला धक्काबुक्की करत नाही किंवा पुढे जा पुढे जा करत नाही. कारण की भाविकांनी आल्यानंतर मन भरून आपल्या देवीचं दर्शन घेतलं पाहिजे, आंबे मातेचं दर्शन घेतलं पाहिजे. हे आमची प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की जर एखाद्याला ढकललं वगैरे काय केलं आणि धक्काबुक्कीमध्ये पुढे गेलं तर ते मंडळाचं नाव तर खराब होते, शिवाय काय होते की भक्त आलेला पण नाराज होतो आणि तो चांगल्या मनाने हे करत नाही की बाबा मंडळाला हे देत नाही. आज इकडचा प्रत्येक भक्त हा ओटी भरण्यापासून ते आनंदाने करत आहे. आमचे पुजारी जे सतत कार्यरत असतात ते उपवासकरी असून सुद्धा ते अहोरात्र काम तिथे करत असतात. आणि त्याच्यामध्ये विशेषतः म्हणजे काय माहिती आहे, त्यांचं 9 दिवस कडक उपवास असते, तरी ते या उपवासा दिवशी पण ओटी घेण्याचं काम करत असतात.
मला अजून एक गोष्ट समजून घ्यायची तुमच्याकडून. आपले नातेवाईक, मित्रमंडळी किंवा जे पासेसवर येतात किंवा काय, कारण का सामान्य भक्त जेव्हा आपल्या देवीकडे येतो तेव्हा रांगेतून येत असतात, परंतु काही आपले मित्रमंडळी आहे, त्यांचे पाहुणे मंडळी आहे, तर त्यांच्यासाठी असं काही, कारण का आपण बघतोय दगडी चाळीमध्ये असं काही आपल्याला बघायला भेटतं का?
नाही ना, कसं आहे माहिती आहे, आतमध्ये बिल्डिंग असल्यामुळे थोडंसं आमचं नियोजनामध्ये असं आहे की पाहुण्या जो येतो आमचा, म्हणजे आता आमच्या बहिणी किंवा जे सासूरवासीन वगैरे येतात त्यांना तर प्राधान्य देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करतो. त्यांना आम्ही डायरेक्ट घरी पाठवतो, कारण का ते घरून येऊन मग नंतर सावकाशपणे दर्शन घेतात. असं नाही की त्यांना घाई असते दर्शनाची. तो थोडंसं काय म्हणजे बिल्डिंग आतमध्ये असल्यामुळे पहिल्या बिल्डिंग पहिले देखावा आहे आणि नंतर बिल्डिंग आहे, म्हणून त्यांना पास होण्यासाठी एक खास मार्गिका पण ठेवलेली आहे. आम्ही पाठच्या बाजूने पण एक मार्गिका आहे की ते तुमच्या लक्षात आले की नाही माहीत नाही, पण तिचं काम चालू आहे थोडं. पण ती मार्गिका ठेवलेली आहे की त्यांनी म्हणून आपले माहेरवाशिनी वगैरे जे येतात ते आमच्या हे त्या त्या रस्त्याने जाऊ शकतात, येऊ शकतात. म्हणजे त्यांनी काय पब्लिकला अडथळा होत नाही आणि पब्लिक पण व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थित दर्शन घेते. त्याच्यामुळे दुजाभाव असा नसतो. फक्त काय की आता जे VIPमध्ये आम्ही कुठच्याही सिनेस्टारला आमंत्रण देत नाही. थोडेसे राजकीय पक्ष आमच्या याच्यामध्ये जे आमचे खास हितचिंतक आहेत ते स्वतःहून येतात, असं स्वतःहून येतात, तर त्यांच्यासाठी म्हणजे थोडंसं आम्हाला हे करावं लागते, कारण त्यांना प्रत्येक मंडळाला भेटी द्यायच्या असतात. आम्हाला आमच्या मंडळाला
मला एक सांगा की आपण दरवर्षी ऐकतो की दगडी चाळीचं पुनर्वसन होणार आहे, काय एक्झॅक्ट काय आहे, त्याच्याबद्दल काय आहे आणि उत्सव त्या टायमिंगला?
आहे आमचा होणार आहे, पुनर्विकास ही पूर्ण झालेले आहेत.
पुनर्विकासच्या सर्व गोष्टी आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, पूर्ण झालेल्या आहे.
आमची प्रोसिजर चालू आहे.
प्रोसिजर चालू आहे. काही सरकारी दरबारी प्रोसिजर अडकलेली आहे, काही कागदपत्रांची.
फक्त आता आपण बोलतात की काही कागदपत्रे असतात, ते काही कारणास्तव लेट होतात, त्यामुळे बाकी पुनर्विकास आमचा होणार होणार.
हां, नाही होणार पुनर्विकास हा 100% होणार आणि इतरांच्या सारखं आमचा पण पुनर्विकास
पुढच्या वर्षामध्ये आपल्याला हा उत्सव इथेच बघायला भेटणार आहे का अजून कुठे?
आता आंबे मातेची इच्छा असेल
दगडीचा जरी पुनर्विकासमध्ये गेली तरी हा उत्सव ह्या जागेवरच होणार आणि आमचा प्रयत्न असणार की याच अशा भव्य दिव्य प्रमाणात तो उत्सव होणार.
होणार, ते तर आहे. तशी आम्ही सोय करून घेऊ.
कारण आम्ही तशीच आखणी ठेवलेली आहे की त्या जागेची आखणी तर आम्ही केलेलीच आहे की पुढे भविष्यात आमचा पुनर्विकास बरोबर या मंडळाचा पण पुनर्विकास होईल आणि आम्हाला देवीचा उत्सव मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरा करता येईल. की कारण मुंबईतल्या अंबे मातेचा हा जो उत्सव आहे तो महालक्ष्मी आणि मुंबादेवीबरोबर लोक आमच्या पण मंडळाला खास भेट देतात. आता.
धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिली त्यासाठी.
धन्यवाद. मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता चाललेलो आहे आता दुसरीकडे. पण तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कळवा आणि त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही मला तेवढ्याच महत्त्वाच्या असणार आहे. आणि आत्ता आपण थोड्या वेळापूर्वीच आशाताई गवळी अर्थात मम्मींची पण मुलाखत घेतली, त्याबरोबर मंडळाचे कार्यकर्ते त्यांच्याशी पण आपण बोललेलो आहोत. परंतु एकच आहे, उत्सव हा होणारच आहे आणि हा उत्सव म्हटला तर दुसरं नाव आहे दगडीचाळ. धन्यवाद.